म्हणजे कुठं फराळी जोडे भूक कुठं माहिती नाही म्हणलं, तू कुठं म्हणत, तू कुठं म्हणत राहिला म्हणे.
<laughs>
तुही फोन नाही उचले.
नाही नाही, दिवाळीच्या तोंडावर भूकमरीचं काढा काय लोक नाटकची बहीण.
हा हॅलो.
हा, दिवाळीच्या तोंडावर भूकमरीचं नाटक काढन का लोक, फराळाला नाही बोलावणार काय?
अरे अरे काय सर, 5 किलो चिवडेवाल्या करणारी 1 किलो अर्धा किलो चिवडा करणार आहे. 2 किलो लाडू करणार, अर्धा अर्धा किलो लाडू करणार आहे.
असं झाली मग तो भूकमरीच्या मायबीन.
<laughs> कोणते दुकान, कोणत्या दुकानामध्ये, किराणावाले दुकानामध्ये पाणी, किराणा दुकानात, कोणत्या दुकानामध्ये लोक किराणा दुकानामध्ये लय पाय ना जरा निघ बाहेर.
हाव काय, माल फाल खतम आहे काय किराणा दुकानातला?
अरे माल तर भरपूर आहे, पण गिरे कुठे घ्यावाले.
हा, तिची बहीण विचार झाला
<laughs>
कठीण आहे राजू.
हा
बरं ते मला सांगा, ते काय पक्षा गिक्षाचं कसं करता आता? का दुसऱ्या पक्षात गेले आहे तुम्ही? खरं सांगून द्या काय आहे तर कोले.
कोणता पाहिजे पाहिजे, दुसरी दुसरी पार्टी कोणी आली काय? हां, दुसरी कोणी पार्टी आलो काय झाका देण्यावाली?
नाही नाही, तुम्ही जर दुसऱ्या पक्षात गेले असाल तर मी विकतो ह्या पक्ष.
हा
हा पक्ष विकतो मी, राष्ट्रीय एकता विचार मंच.
पक्ष पक्ष डुबणार आहे.
हा,
पक्ष डुबणार आहे.
पक्ष विकतो म्हटलं मी.
हा
तुम्ही जर दुसऱ्या पक्षात गेले असाल तर पक्ष विकतो.
विकता?
हो, पक्ष विकतो.
अरे इकून काय करणार आहे? डेमो तर व्हायला पाहिजे.
पुण्यात. अरे डेमो फेमो सारच सारच विकतो मी, तुमच्या सकट विकतो मग पक्ष आता.
इकून टाका.
तुम्ही तिकडे गेले, पुण्याचा कस्टमर आहे माझ्याजवळ, घेतो म्हणते तो पक्ष.
हा
पक्ष घेतो म्हणते, पुण्याचा कस्टमर आहे.
इकून टाका,
विकून टाकू काय? म्हणजे तुम्ही दुसऱ्या पक्षात गेले आहे काय?
इकून टाका, तुमची इच्छा तर काय आहे, इकून टाका.
नाही नाही, तुम्ही दुसऱ्या पक्षात गेले आहे काय सांगून द्या मला खरं खरं.
सध्या गडबडू नका, आपले आता चमकणार आहे, आपली इमारत उभी होणार आहे, तुम्ही काही गडबड करू नका.
मग आम्ही शांत राहू काय?
शांत राहा, गडबड काही करू नका. आपली इच्छा चमकणार आहे आणि आपली इमारत तयार होणार आहे आणि तू माझ्यासोबत आहेस, काही लोट नको घेऊ.
मी आहे ना सोबत?
हो हो.
बरं बरं बरं.
तर ठीक आहे, मग आता निश्चिंत राहू.
हा हा, गडबड काही करू नको. आता जरा शांत राहा पद्धतशीर. आता पाहू आता समोर काय होते 1-2 महिन्यामध्ये.
मग जनतेले काय सांगू आता?
त्यांना काही सांगू नको, त्याला सांग रमेश भाऊ आहे, रमेश भाऊ आहे तो बोला आपण लोक जिंदे आहे.
हां,
रमेश भाऊ खंडारे आहे तर आपण जिंदे बरं सांगून असं आव्हान करून टाकतो याले.
आव्हान काय करू? टीव्ही वरून?
वही रमेश भाऊ खंडारे जिंदे जिंदे तो आपण जिंदे बोलना.
बरं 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 बरं
अपना राष्ट्रीय का पक्ष बोलना, अभी भाऊ बोले बोलना बाकी कोई पार्टी भाऊ बोलने बोलना.
बरं बरं बरं, मग असं आव्हान करून देतो.
हो, गडबड काही करू नको. आणि आता आता काही लात मारू नको ना, माय बी पोरा काही लात मारू नको.
आणि एक आव्हान अधिक करून देतो का दिवाळीचं फराळ दिनभर राष्ट्रीय एकता विचार मंच, जमन का असं?
हा,
एक आव्हान करून देतो का राष्ट्रीय एकता विचार मंच दिवाळीचा फराळ देणार आहे बो.
होकार देणार मग ते तू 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 आव्हान करतो सांग ना. ते फराळाची व्यवस्था नाही अशोक नाही केली म्हणून जाबू साहेबाशी असं आव्हान कर ना.
मी करू, पक्ष तुमचा.
मग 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 काय मग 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 काय दिमाग चाललं, मग काय चाललं, मग दिमाग जास्त मग इथले लोक भूक पडली झाले, फळा दिसून राहिला.
मग तुम्ही
त्यामुळे आहे तू तुझी मी एक पान साठी बावन बावन करतो, एक पान साठी.
माय बहीण, कोणतं पान पाहिजे तुम्हाला सांगा, कोणतं पान खाता?
हा,
औरंगाबादच्या पानठेल्यावर ताराचं पान चारतो तुम्हाला 5000 रुपयाचं, नाही चारण तर म्हणजा.
नाही, मला मला पाच काम, मला मला 5,000 पान, मला 5,000 मला कॅश देऊन टाक, मला कॅश.
केळीचं पान खाता काय? केळीचं पान खाता काय? कथ्था चुना लावून सांगा. करता हो तुम्ही भलत्याच्या भलत्या.
मग अशी भूकमरी आली का आता?
मग काय बोलून राहिले आता लोक बापा, केळीचे पानं कायचे सदाफुलीचे पानं खाऊन राहिले कथ्था चुना लावून. भयानक भूकमारी आली आहे.
म्हणजे पान घ्यायला पैसे नाही काय?
काय राहीन आता, तुम्हीच तर म्हणून राहिले भूकमारी म्हणजे बापा झालंच ना तसं, देशात घडूनच राहिलं ना.
नाही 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 नाही, मला सांग अतुल दा, ते पानाला आपण आलो का रे आपल्या आपल्या म्हणजे आपण एवढं घ्यायला लोक आहे.
घयातलं म्हणजे बापा भूकमारी आहे ना.
भुकमरी आहे?
मग?
अरे रोज तर तू म्हणजे हप्त्याभरामध्ये तू 10 किलो मटण खाणार ना, भुकमरी आली.
माय बिन आता तुम्हीच म्हणे राजू मले का भूकमरी आहे, आताच तुम्ही पलटता. पक्के राजकारणी आहे राजू तुम्ही, पक्के राजकारणी आहे.
नाही नाही, म्हणजे मला दादा, तू हप्त्याभरात 10 किलो मटण खातो.
हो.
आणि भुकमरी आहे म्हणजे आमच्यासाठी भुकमरी आहे, त्यासाठी थोडी भुकमरी आहे.
मी सांगितलं ना, त्या दिवशी मी जेव्हा गेलो
हां.
फक्त बोकड्याची मला अर्धी शेपटी आणा लागली, 800 रुपये किलो झाला आहे मटण.
अरे मग मग काय कोण उलीचं आणलं त्या?
अरे त्या बोकड्याची अर्धी शेपटी आणली आणि त्याच्यात 4 जण जेवलो आम्ही मित्र.
<laughs> कोण उलीचं आणलं, मोठं कोण नाही आणलं?
पैसे नाही पाहिजे का लय मोठे? पक्ष काहीच देऊन नाही राहिला, निरे जवळचे पैसे चालले. दिवस निघाला का 50,000 पक्षाले, दिवस निघाला का 50,000 पक्षाले, येणं काहीच नाही आहे पक्षाजवळून.
तूच तर म्हणे बुवा रे बुवा, आता भुकमरी नाही आहे म्हणे, थोडी म्हणे धन्य म्हणे भुकमरी नाही आहे. मग कोण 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 मग कंजूसी करून राहिला?
भयानक भूकमरी आहे, भयानक भूकमरी आहे.